नमस्कार सेविकाताईंनो, आपल्या आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की 22.5 आणि 22.6 हे दोन्ही अपडेट करून घेतले तरी देखील बऱ्याच अशा अंगणवाडी सेविकांना ही अडचण येत आहे. तर ज्यावेळेस ते पोषण ट्रॅकर ओपन करत आहात त्यावेळेस हे अडचण ही प्रत्येक सेविकेला येत आहे. तर ज्यावेळेस अंगणवाडी क्षेत्रावर आपण उपस्थित आहोत आणि आपण ज्यावेळेस पोषण ट्रॅकर ओपन करत आहोत, तर ओपन केले असता पहिल्या दिवशी ज्यावेळेस आपण अंगणवाडी क्षेत्रात होतो त्यावेळेस हे बघा, अंगणवाडी क्षेत्राचे अंतर म्हटले आहे त्यांनी 388 मीटर. तर हे 388 मीटर दाखवल्यानंतर सिलेक्ट केले. सिलेक्ट केल्यानंतर आपण पहिल्या दिवशीची हजेरी भरलेली. आज आपण अंगणवाडी जाऊन लोकेशन सेट केले असता कोणत्या प्रकारे आपलं पोषण ट्रॅकर माहिती दाखवते तर ते थोडक्यात आपण इथं जाणून घेणार आहोत. तर ही पहिल्या दिवशीची माहिती आहे. तर आता आपल्याला लोकेशन हे अपडेट करून घ्यायचं आहे. आपलं अंगणवाडी क्षेत्राचं लोकेशन हे अपडेट करून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला पोषण ट्रॅकर आता ओपन करून घ्यायचं आहे. ट्रॅकरमध्ये जाऊन आपण लोकेशन सेट करून पुन्हा पोषण ट्रॅकर ओपन केलं आहे. तर ते इथं पुन्हा सूचना देत आहे की आपलं जे फ्रॉम अंगणवाडी सेंटर आहे तर ते अंगणवाडी सेंटर हे बघा 262 मीटर एवढं दूर आहे. तर ही अडचण प्रत्येक अंगणवाडी सेविकेला येत आहे की ते अंगणवाडी क्षेत्रात आहे, अंगणवाडीतच, तर ते अंगणवाडी उघडून अंगणवाडीतच आपलं पोषण ट्रॅकर अपडेट करून अंगणवाडीतच हजेरी भरत आहे, परंतु अशी सूचना येत आहे. तर अशा वेळेस आपल्याला इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट करून आपल्याला इथं कारण दाखवायचं आहे. तर कारण दाखवण्यासाठी आपल्याला इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. नंतर हे जे 2 नंबरचं ऑप्शन आहे बघा, तर मी अधिकृत ड्युटीवर आहे ह्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. तर ह्या ठिकाणी क्लिक करून आपल्याला पोषण ट्रॅकर हे ओपन करून घ्यायचं आहे. करून घेतलं आहे. अपडेट केल्यानंतर अधिकृत ड्युटी ह्याला क्लिक केलं आहे. क्लिक केल्यानंतर पोषण ट्रॅकर ओपन झालं आहे. ओपन झाल्यानंतर हे बघा अशा प्रकारे मुलांना आहार देताना फोटो हा घेतलेला होता, परंतु पोषण ट्रॅकरला तो घेतलेला नाही, म्हणजे सबमिट झालेला नाही, बॅक झालेला आहे आणि फोटो हा घेतलेला नाही. त्याच्यासाठी पुन्हा आपण दुसरा जो फोटो काढलेला आहे तर तो तुम्हाला इथं दाखवते, कारण हा पहिला फोटो होता. तर ह्याच्यामध्ये बरीच अशी मुलांची जी चेहरे आहे तर ती पुसट आहे, त्या ठिकाणी मुलांचे चेहरे दिसत नाही, म्हणून आपण पुन्हा दुसरा फोटो घेत आहोत. हा घेतलेला नव्हता, तर हा दुसरा फोटो इथं आपण पोषण ट्रॅकरला काढलेला आहे. म्हणजे याचा अर्थ असा की मुलांची जर पुसट चेहरे दिसत असेल किंवा चेहरा दिसत नसेल किंवा अंधार असेल तर असे फोटो पोषण ट्रॅकरला घेत नाही. तर अशा प्रकारे मुलांना सरसकट उभे करून त्यांचा फोटो हा घेतलेला आहे. फोटो घेतल्यानंतर सबमिट केल्यानंतर तो इथं कंप्लीट दाखवते. तर कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला इथं अटेंडंट आणि मॉर्निंग स्नॅक्स हे इथं आपलं ओपन झालेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला SCM नोंदवायचं आहे. SCM नोंदवल्यानंतर नेहमीप्रमाणे आपल्याला ॲक्टिव्हिटी नोंदवायची. ॲक्टिव्हिटी नोंदवल्यानंतर ECCE जे आपण कार्यक्रम घेत आहे तर ते आपल्याला नोंदणी करायची आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच सांगायचं होतं की डेली ट्रॅकर ज्यावेळेस आपण भरत आहोत, पोषण ट्रॅकर अपडेट करत आहोत, तर अपडेट झाल्यानंतर देखील बऱ्याच अशा सेविकांना ती अडचण येत आहे आणि तो मेसेज येत आहे. तर तो मेसेज जे आपलं अधिकृत ड्युटीवर हे जे 2 नंबरचं ऑप्शन आहे ते आपल्याला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर फोटो काढताना एक काळजी घ्यायची आहे की जो फोटो आपण ज्या मुलांची काढत आहे तर त्यांचे सगळ्यांचे चेहरे हे स्पष्ट दिसले पाहिजे, त्यांच्या चेहऱ्यावर कुठलीही सावली किंवा अंधार नसावे. तर अशा प्रकारे आपण जर फोटो काढले तर आपलं पोषण ट्रॅकरला ते फोटो कंप्लीट म्हणजे ते सक्सेसफुली घेत आहे. व्हिडिओमध्ये जी माहिती देण्याचा मी प्रयत्न केले ते तुम्हाला नक्कीच समजले असेल अशी आशा करते. धन्यवाद.